अंगाला फासलेली राख, गळ्यात रुद्राक्षांच्या आणि झेंडूंच्या माळा, लज्जा रक्षणासाठी घातलेलं लंगोट, हातात शस्त्र आणि डोक्यावर जटा. जटाधारी हे नागा साधू यांनी इतिहासात हिंदू धर्म रक्षणासाठी मोठा लढा दिलाय. अहमद शाह अब्दाली सारख्या परकीय मुस्लिम सरदाराशी या नागा साधूंनी लढा दिलाय. इतिहासाची पानं पलटून पाहिली तर नागा साधूंचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. कर्मकांड करणारे शिवभक्त हे केवळ नागा साधूच नाही तर ती एक मोठी आर्मी आहे, ज्या आर्मीचा फायदा हिंदू धर्म रक्षणासाठी वेळोवेळी झाला. काय आहे नागा साधूंचा हा युद्ध इतिहास? इतिहासाचं पान पलटताना समजून घेऊयात. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये महाकुंभाला सुरुवात झाली. या महाकुंभात सहभागी व्हायला अनेक साधू संत आलेत, मात्र त्यामध्ये नागा साधूंबद्दल विशेष आकर्षण आहे. अंगाला भस्म लावणारे जटाधारी, स्वतःच्या लज्जा रक्षणासाठी फक्त लंगोट परिधान करणारे हे नागा साधू केवळ फक्त कर्मकांडच करत नाही तर शिवभक्त, शिव उपासक असणारे हे नागा साधू म्हणजे एक मोठी आर्मी आहे. आपण जर इतिहासाचं पान उलटून बघितलं तर नागा साधूंचे अनेक संदर्भ आपल्याला त्यात सापडतात. सनातन धर्माच्या रक्षणासाठी नागा साधूनं आजवर अनेकदा आपलं शस्त्र उचललंय. पत्रकार आणि लेखक धनंजय चोप्रा यांनी त्यांचं कुंभ इन इंडिया हे पुस्तक लिहिताना नागा साधू आणि त्यांच्या बाह्य आक्रमणकर्त्यांशी केलेल्या संघर्षाचं यथार्थ वर्णन केलंय. त्यापैकी तीन हल्ले, संघर्ष खूप प्रसिद्ध आहेत. यामध्ये सर्वप्रथम बाराशे साठ ला गुलाम घराण्याच्या सैन्यानं म्हणजेच ऐबकच्या सैन्यानं केलेला हल्ला. दुसरा संघर्ष म्हणजे संवत सतराशे एकवीस मध्ये औरंगजेबांच्या सैन्याशी झालेला संघर्ष आणि त्यानंतर सतराशे छप्पन्न ते सत्तावन्न मध्ये अब्दालीच्या सैन्याशी झालेला संघर्ष. या तीनही संघर्षात नागा साधूंनी आपली विशेष भूमिका निभावली आहे. नागा साधूंचा आखाडा स्थापन झाल्यानंतर लगेचच नागा साधूंनी हिंदू मंदिराच्या संवर्धनाची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली होती. तो काळ हा मुस्लिम परकीय आक्रमणांचा होता. याचं जर आपण उदाहरण बघितलं तर बाराशे साठ मध्ये आढळतं. कंखल हे हरिद्वारमधील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र. हे तेच ठिकाण जिथं दक्षने यज्ञाचं आयोजन केलं होतं आणि भगवान शंकरांना आमंत्रित केलं नव्हतं. पतीच्या अपमानाच्या निषेधार्थ पती सतीदेवीनं याच ठिकाणी तिचा मृतदेह जाळला होता. पुराणात वर्णिलेल्या पंचतीर्थात या स्थानाचा समावेश करण्यात आला असून त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. याच कणखलावर गुलाम घराण्याच्या सैन्याने बाराशे साठ मध्ये हल्ला केला होता. त्यानंतर नागा साधूंच्या सैन्याने हल्ला करणाऱ्या सैन्यावर प्रतिहल्ला केला आणि या युद्धात पाच हजार नागा साधूंचा बळी गेला. त्यावेळी हे युद्ध अकरा दिवस चाललं. या युद्धाचं नेतृत्व श्री पंचायती महानिर्वाणी आखाड्याचे महंत भगवानानंद यांनी केलं. त्यांच्या बावीस हजार नागा साधूंच्या सैन्यानं शौर्याने लढा देऊन विजय मिळवला. नागा साधूंच्या शौर्याचं प्रतीक असलेले दोन भाले आजही कानखलमधल्या छावणीत ठेवण्यात आलेत. सूर्यप्रकाश आणि भैरव प्रकाश नावाच्या या भाल्यांची दरवर्षी दसऱ्याला म्हणजेच विजयादशमीला पूजा केली जाते. सतराशे एकावन्न मध्ये प्रयागमध्ये संगमाच्या काठावर कुंभ महोत्सव आयोजित करण्यात आला होता आणि त्यात हजारो नागा साधू जमले होते. त्यावेळी अवध प्रदेशात अफगाण लोक हल्ला करत होते. एकूणच त्या सगळ्या प्रकाराचा फटका प्रयागराजलाही बसत होता आणि त्यामुळेच महंत राजेंद्र गिरी यांच्या नेतृत्वाखाली नागा साधूंनी अफगाणवर हल्ला केला आणि त्यांना तिथून हाकलून लावलं आणि नागा साधूंच्या शौर्याचं आणखी एक उदाहरण इतिहासात जमा झालं. इतिहासातला आणखी एक दाखला म्हणजे अहमद शाह अब्दाली यांच्या विरोधात केलेलं युद्ध. नागा साधूंचं अफगाण आक्रमक अहमद शाह अब्दालीशी युद्ध झालं होतं. सतराशे छप्पन्न ते सत्तावन्न मध्ये मथुरेत नागा साधूंचा थेट सामना अब्दालीशी झाला. अब्दालीने मथुरेत नरसंहार घडवला होता. जनतेसोबतच ऋषीमुनीही या हत्याकांडांचे त्यावेळी बळी ठरले होते. ही बातमी मिळताच नागा साधूंचा एक गट मथुरेत पोहोचला आणि त्यांनी आपल्या शौर्याच्या जोरावर अब्दालीच्या सैन्याला मथुरेतून हुसकावून लावलं होतं. या भीषण युद्धात सुमारे दोन हजार नागा साधूंचा बळी गेला. या सगळ्या घटनांचा इतिहासात उल्लेख आहे. कुंभमेळ्यावर विवेचन करणाऱ्या अनेक पत्रकारांनी आपल्या पुस्तकांमध्ये या सगळ्या गोष्टींचा संदर्भ दिलाय. मुळात सनातन धर्माचं रक्षण करण्यासाठी आणि मोक्षप्राप्तीच्या मार्गावर निघालेले नागा साधू अनेक अर्थानं कठीण अशा तपश्चर्या करतात, अनेक योग करतात. कुंभमेळा झाला की ही मंडळी हिमालयात उंच डोंगरावर गुफेमध्ये जाऊन तपश्चर्या करतात, शिवाराधना करतात. मात्र ज्या ज्यावेळी धर्माला यांची गरज असते त्या त्यावेळी त्यांचं ते शस्त्र उचलतात. हा इतिहास आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.